नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आणि लोणावळा गावाच्या इथला हा व्हिडिओ आहे. तुम्ही टॅक्स भरा गाडीचा, टोल भरा, कळालं. दुसरी गोष्ट पी you see द्या, आता हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवा. पण आम्ही शासन निर्धास्त आहे गेंड्याच्या कातडीची. आम्ही तुम्हाला रोड उपलब्ध करून दिलेत, त्याच्यावर ते बोर्ड कसे आहेत, सुरक्षित आहे, असुरक्षित आहेत, आम्हाला काही घेणं देणं नाही. पहिला हा व्हिडिओ बघा, एक तीस पस्तीस सेकंदाचा आहे हा मधला व्हिडिओ. पहिला हा पूर्ण व्हिडिओ बघा.
मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरील लोणावळ्याजवळच्या उड्डाणपुलावरून एक लोखंडी साईडबोर्ड खाली कोसळला. सुदैवानं सकाळची वाहतूक कमी असल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. रवी बचुटे पाटील यांच्या कारच्या डॅश कॅमेऱ्यात हा व्हिडिओ रेकॉर्ड झालाय. दुपारच्या वेळी जर हा बोर्ड पडला असता तर मोठा अपघात होण्याची शक्यता होती. या पुलाचं कंत्राट I R B कंपनीकडे आहे. त्यांनी याकडे लक्ष द्यावं अशी मागणी केली जात आहे.
एका कारच्या डॅशकॅममध्ये हा व्हिडिओ न चित्रित झालाय. विचार करा, जर तो लोखंडाचा जो साईन बोर्ड आहे खालून जाणाऱ्या एखाद्या बाईकवाल्याच्या जर डोक्यात पडला असता तर, आणि समजा नव्वद पन्नास टक्के बाईकवाले ना हेल्मेट घालतात, बाकी तर घालतच नाहीत. मग विचार करा, जर हेल्मेट न घाल घालणाऱ्याच्या डोक्यात जर पडला असता, शासनाने हात झाडले असते, आम्ही काय नाही करू शकत, आमचा काहीच दोष नाही, तो हवेने पडला. असे असे भोंगळ उत्तर देणारे आपले राजकारणामध्ये भरपूरच असे आहे- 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 आहेत लोक. तो हवेने पडला, आम्ही काय करू शकतो. परवाचं स्टेटमेंट बघितलं का नाही स- साहेबांचं, गृहमंत्री साहेबांचं? हा अपघात आहे, अपघात असे होत राहणार. इथे पण तेच बोलले असते, तो अपघात आहे, वरनं तो ब्रे- बोर्ड पडला, आमचा त्याच्याशी काय गाव- ग- हे नाही. आणि त्यांनी सरळ सांगितलं, P W P W D वाल्याचं काम आहे किंवा रोड जे रोड जे बनवलं त्यांचं काम आहे, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. शासन हात झाडणार, सामान्याची काही किंमत नाही. पण नशीब त्यावेळेला तिथे कोणी नव्हतं. आणि जो होणारा जो घटनाक्रम होता, जो अनर्थ जर घडला, तो जी घटना जर घडली असती, अक्षरशः कल्पनेच्या पलीकडे होते या गोष्टी. पण सुदैवानं त्यावेळेला तिथे कोणी नव्हतं. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.